जयवंत दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस जयवंत अभियांत्रिकी व तंत्रनिकेतन मध्ये उत्साहात मराठी चित्रपट रघु तीनशे पन्नास च्या कलाकारांच्या समवेत रंगला. कराड रेठरे बुद्रुक येथे शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे जयवंत अभियांत्रिकी व तंत्रनिकेतन महाविद्यालय किल्ले मच्छिंद्रगड यांच्यामार्फत घेण्यात येणारे जयवंत दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस यासाठी रघु तीनशे पन्नास मराठी चित्रपटचे तसेच निर्माते संतोष भोसले, दिग्दर्शक आशिष मडके, खलनायक संजय खापरे आणि नायिका अदिती कांबळे व सहनायिका महिमा वाघमोडे, दिव्या जाधव, चिन्मय उदगीरकर व लेखक विजय गीते, सहनायक तानाजी गलगुंडे, रोहित आवळे, भरत शिंदे, रामभाऊ जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उत्सव संपन्न झाला. चित्रपट येत्या सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होणार आहे. सदर कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मध्ये एक नवीन चेतना निर्माण झाली. त्यांच्या कलागुणांना उभारणी करण्याचे काम या कार्यक्रमातून झाले. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित विद्यार्थ्यांमध्ये काही ग्रुप करून कृष्ण जन्माष्टमी निमित्त घेण्यात येणारा गोपाळकाला जयवंत दहीहंडी अतिशय उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमासाठी शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेशबाबा भोसले, कृष्णा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले, संस्थेचे प्रथम सल्लागार डॉक्टर विनोद बाबर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए जे गुजर, शिक्षण व इतर संस्थेचे पदाधिकारी यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे नियोजन क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक संतोष कदम तसेच त्यांचे इतर सहकारी यांनी उत्कृष्टरित्या पार पाडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ए ए यादव, प्राध्यापक आर ए पिसाळ व प्राध्यापक टी एम आत्तार मॅडम यांनी केले. कार्यक्रमाची सांगता व आभार प्रदर्शन प्राध्यापक व्ही यू चव्हाण यांनी केले. आपला सातारासाठी प्रतिनिधी रवींद्र वाकडेंसोबत मिलिंदा पवार, कराड.